सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार. महिला बालकल्याणकडून साडेतीन हजार कोटींची तरतूद. कंपन्या तयार असतील तर नाणारमध्येच रिफायनरी प्रकल्प करण्याचं खासदार नारायण राणेंचं सुतोवाच. रिफायनरी नेमकी नाणारमध्ये की बारसूमध्ये, पुन्हा तर्कवितर्कांना वेग. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक हितसंबंध अंजली दमानियांकडनं उघड. एक्स पोस्टद्वारे दाखवली जगमित्र शुगर्सच्या अठ्ठ्याऐंशी एकर जमिनीतली पार्टनरशिप. लढणं थांबवणार नाही, मुंबईतील सर्वेक्षणानंतर उद्धव ठाकरेंची भूमिका. जानेवारीपासून शाखानिहाय बैठका, निरीक्षकांनी ठाकरेंकडे सोपवला सर्वेक्षणाचा अहवाल. बाबासाहेब आंबेडकरांच्या संसदेतील अवमानाविरुद्ध काँग्रेसची आज देशभरात जिल्हास्तरावरती निदर्शनं. बसपाही करणार देशव्यापी आंदोलन. संसद परिसरातील कथित धक्काबुक्की प्रकरणाच्या तपासाला वेग. सीसीटीव्हीच्या तपासणीसाठी दिल्ली क्राईम ब्रांचचं पथक संसद भवनात जाण्याची शक्यता. अध्यक्षांच्या परवानगीची प्रतीक्षा. रेल्वेत वेगवेगळ्या विभागात सहाय्यक पदासाठी तब्बल बत्तीस हजार जागांची भरती. रेल्वे भरती बोर्डाकडनं नोटीस जाहीर. मुंबईतल्या बोट दुर्घटनेमध्ये पस्तीस प्रवाशांचे प्राण वाचवणाऱ्या आरिफ बामणेंचा मातोश्रीवरती बोलावून सत्कार. आरिफच्या सहकाऱ्यांचाही रोख बक्षीस देऊन गौरव. अयोध्येत रामललांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त अकरा ते तेरा जानेवारीपर्यंत तीन दिवसीय वार्षिक उत्सव. अकरा जानेवारीला दुपारी रामलल्लाला अभिषेक आणि भव्य आरती. थिएटरमधल्या चेंगराचेंगरी प्रकरणी अभिनेता अल्लू अर्जुनला पोलिसांची आणखीन एक नोटीस. आज सकाळी अकरा वाजता चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्यावर आज मुंबईतल्या शिवाजी पार्कमधील स्मशानभूमीत होणार अंत्यसंस्कार. किडनीच्या आजारामुळे बेनेगल यांनी काल घेतला अखेरचा श्वास. वेधशाळेकडून उत्तर महाराष्ट्रासह मराठवाड्यामध्ये गारपिटीचा इशारा, तर मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाचाही अंदाज.
शेख हसीना यांना भारतानं हस्तांतरित करावं, बांगला बांगलादेशची मागणी. कायदेशीर खटला चालवण्यासाठी ताब्यात द्या असा तोंडी प्रस्ताव. ट्रायकडून दहा रुपयांच्या रिचार्ज व्हाउचरचा नवा अवतार. गरजेनुसार कॉलिंग आणि एस एम एससाठी स्वतंत्र रिचार्ज करण्याचीही मुभा. दहा रुपयांच्या स्पेशल व्हाउचरला मिळणार वर्षभराची व्हॅलिडिटी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.